दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी चिंचवाड हायस्कूल चिंचवाड येथे योद्धा युथ फौंडेशन चिंचवाड यांच्या सौजन्याने सर्प प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कोल्हापूर वन विभाग अधिकारी रमेश कांबळे साहेब, वन्यजीव अभ्यासक देवेंद्र भोसले, विनायक आवळेकर, भागातील सर्व सर्पमित्र, प्राणीमित्र सरफराज पटेल, लक्ष्मण कुल्लूर, दीपक लोहार, अमोल सूर्यवंशी, वसंत पाटील, सुशांत महाजन, अभिजित मगदुम, केदार दांगट, सुरेश पाटील, वन्यजीव संरक्षण संस्था इचलकरंजीचे सदस्यही उपस्थित होते. वन्यजीव अभ्यासक देवेंद्र भोसले सरांनी हायस्कूलमधील मुलांना सापाचे महत्त्व, सापाच्या जाती, सर्पदंश व सापाच्या जाती कशी ओळखायची व कोणकोणत्या सापाचे कलर व कलरवरून साप विषारी व अविषारी कसा ओळखायचा हे सुद्धा सांगण्यात आलं व पाळीव प्राणी, जंगली प्राणी या प्राण्यांचे सुद्धा माहिती व त्यांचे महत्त्व या विषयावरती माहिती देऊन मार्गदर्शन केलं. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.